तर मंडळी, मल्टीग्रेन पीठ कसं बनवायचं ते आपण पाहणार आहोत. तर दहा किलोचं प्रमाण घेतले आहेत मी. दोन किलो गहू घेतलेले आहेत, एक किलो बाजरी घेतलेली आहेत आणि एक किलो ज्वारी घेतलीत, एक किलो नाचणी. हे चारही जिन्नस मी एक एक किलो घेतले आहेत आणि अर्धा किलो मी हिरवे मूग घेतलेले आहेत. एक पाव इथं राजमा घेतलेला आहेत, एक पाव काळा राजमा, दोघी राजमा इथं एक एक पाव घेतलेला आहेत. त्याचबरोबर मी एक पाव हरभरा घेतला. तुम्हाला जर गॅसेचा त्रास होत असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात हरभरा. तर एक पाव मी इथं हुलगा घेतलेला आहेत आणि एक पाव मसूर घेणार आहेत. त्याचबरोबर मी एक पाव इथं चवळी घेणार आहेत आणि त्यासोबत मखाणा घेतलात मी शंभर ग्राम इथं. यामध्ये जवस घेतलेली आहे एक पाव. तर यामध्ये माझा मेथी दाणे आणि ओवा घालायचा राहून गेला आहे, तुम्ही मात्र आवर्जून मेथी आणि ओवा घाला, त्याने रिझल्ट खूप छान येईल. अजून हे पीठ आपल्याला पूर्ण हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि गिरणीवरून दळताना मात्र थोडंसं जाडसरस करून आणायचं आहे की जेणेकरून आपल्याला भाकरी किंवा चपाती आपण काहीही बनवू शकतो. भरपूर सारं प्रोटीन आणि आयर्नयुक्त आपलं पीठ तयार होतं आहे. तर पीठ पीठ आपण तयार करून घेऊयात. तर आपलं इथं मल्टीग्रेन पीठ इथं तयार झालं आहे. तुम्ही भाकरी चपाती काहीही बनवू शकतात. तर याच पिठाची मी आता रेग्युलर करतो तशीच मी चपाती बनवून घेणार आहे, कारण हे पीठ आमचं दर महिन्याचं पीठ असतं, म्हणजे दर महिन्याला मी मल्टीग्रेनच पीठ दळून आणतं, म्हणून मी तर चपात्याच करून घेणार रेग्युलर, कारण मुलांच्या डब्याची घाई आहे तर मी चपात्याच बनवून घेणार आहेत. तर आपल्याला घरातल्या व्यक्तीनुसार मी पीठ घेऊन घेतलं आहे आणि जसं आपण कणिक मळतो त्यात आपण अगदी थोडंसं मीठ घालतो बेतामध्ये, तर यामध्ये आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे. म्हणजे आपण ज्वारी, गहू, बाजरी, नाचणी, सोयाबीन, मका, उखाणा हे सगळं घातलेलं आहे, तर त्यात थोडंसं मीठ जास्त घालायचं म्हणजे चव चांगली लागते. तर पीठ आपल्याला जसं रेग्युलर पीठ मळतो त्याच पद्धतीनं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही भाकरी करू शकतात किंवा चपाती. या पिठापासून तुम्ही थालीपीठंसुद्धा बनवू शकतात. खूप छान आणि पौष्टिक आणि हेल्दी आपले थालीपीठ तयार होतात, म्हणजे काही बनवून घेऊ शकतात. तर पीठ आपलं इथं तयार झालेत. चपाती करून घ्या. जशी रेग्युलर चपाती करतो त्याच पद्धतीनं आपल्याला चपाती बनवून घ्यायची. ज्यांना कोणाला डायबिटीजचा त्रास आहे किंवा वजन कमी करण्यास मदत होते, भरपूर सारे फायदे असतात मल्टीग्रेन पिठामध्ये. भरपूर प्रोटीन, आयर्न आणि कॅल्शियमयुक्त असतात. असे आपण नाचणी खाल्ल्या जात नाही, मखाणा वापरत नाही किंवा कुठलंही कडधान्य वापरायचं म्हटलं तर आपण आधी भिजत घालतो, नंतर त्याची भाजी बनवतो. पण हे सगळं जर आपण मल्टीग्रेन पीठ एकत्र तयार करून आणलं तर हे पीठ आपलं सगळं पोटात जातं आणि अतिशय खूप सारे गुणकारी आपलं पीठ आहे. भरपूर सारे फायदे असतात त्याचे. तर पीठ आपलं मळून झालं आहे. चपाती करताना तुम्ही चार घळ्याची चपाती बनवू शकतात किंवा रेग्युलर करतो तशी, किंवा मी चपातीचा गोळा घेतला त्यात थोडंसं पीठ टाकून घेतलं म्हणजे चपाती आपली टम फुगते आणि मऊसूत राहते. आणि या पिठाचं एक विशेष आहे, ही चपाती आपली शि शिळी जरी पडली तर या पिठाचा आपल्याला काहीच त्रास होत नाही. म्हणजे शिळी चपातीचा आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. पण गॅसेचा त्रास, पित्ताचा त्रास, ॲसिडिटी, अपचन होणे असे आपल्याला त्रास होत असतात रेग्युलर चपातीनं. पण या पिठापासून आपल्याला कसलाही त्रास होत नाही. शिळी जरी चपाती खाल्ली तरी आपल्याला पचायला हलकी जाते. ह्या पीठ पिठाचं एक वैशिष्ट्य आहे.
आणि दुसरं म्हणजे सांगायचं, हे पीठ आपल्याला थोडंसं डार्क असते, म्हणजे रेग्युलर जे पीठ आपलं व्हाईट असते चपातींचं आणि हे पीठ आपलं थोडंसं डार्क असते, कारण एक सगळं जिन्नस घातल्यामुळे कलर थोडासा चेंज राहतो, पण काहीच हरकत नाही, अगदी पौष्टिक आणि हेल्दी पीठ आपलं तयार आहे इथं. तर पिठाची आपली चपाती करून झाली. तिथं मी तवा आधीच तपायला ठेवून ठेवलेला होता. जसे आपण रेग्युलर चपाती करतो त्याच पद्धतीची चपाती, काहीच वेगळी नाही, पण खूप सारे गुणकारी आहे आणि फायदेशीर आहे. ज्यांना कोणाला डायबिटीस वगैरे आहे त्यांच्यासाठी मी सांगितलं, पण ज्यांना हाडांचासुद्धा त्रास आहे, असं आपण मखाणे खाल्ल्या जात नाही किंवा जवस वापरत नाही, जवस जवसामुळे हाडंसुद्धा मजबूत राहतात. भरपूर सारे प्रोटीन ह्या पिठामध्ये आहेत गुणधर्म. तुम्ही जर हे पीठ बनवलं तुम्हाला पोट साफ होणे, गॅसेचा त्रास अजिबात होणार नाही. आम्ही स्वतः याचा एक दोन महिना अनुभव घेतला आहे म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. कंटिन्यू सहा महिन्यापासून आपण आम्ही हेच पीठ दळून आणत आहे आणि याच पिठाची चपरी किंवा चपाती किंवा भाकरी खात आहे. खूप चांगला रिझल्ट पडला आहे म्हणून तुम्हाला मी हा व्हिडिओ शेअर केला आहे. याआधी पण तुमच्यासोबत मल्टीग्रेन पिठाचा व्हिडिओ शेअर केला होता आणि हा दुसरा व्हिडिओ आहे. स्वतः अनुभव घेतला म्हणूनच तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा या पिठाच्या चपात्या खूप छान होतात. चपाती काय भाकरीसुद्धा अगदी पचायला हलकी आणि खूप गुणकारी आपले पीठ आहे आणि भरपूर सारे फायदे आहे. प्रोटीन, कॅल्शियम, आयरन, खूप सारे प्रोटीन हे या पिठामध्ये आहेत. तर आपली चपाती तर बनवून झालेत. याच पद्धतीने मी आता बाकीच्या ज्या चपात्या आहेत त्या चपात्या मी बनवून घेणार आहे. तुम्ही साधे फुलके जरी क करू शकतात त्याचे आणि भाकरी बनवू शकतात तुम्हाला आवडत असेल तर. तर मी पूर्ण चपात्याचे इथं चपात्या करून घेतल्या आहेत आणि यावर मात्र मी थोडंसं तूप घालून घेणार आहे. मुलांना चपातीवर लावलेलं तूप आवडतं, मी तूप लावून घेणार आहे. तुम्ही नाही लावलं तरी चालतं, अशाही पद्धतीने खूप छान लागतं. साधी चटणी चपाती जरी खाल्ली तरी खूप छान लागतं. खरं सांगते, रिझल्ट खूप छान आहे या पिठाचा, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चपातींना मी तूप लावून घेतलेलं आहे आणि सकाळचीच घाई आहे माझी. तर यासोबत मी आपली मटकीची रस्सा भाजी बनवली आहेत, बटाट्याची सुकी भाजी केलीत आणि आंबटचुक्याची रस्सा भाजी बनवली आहेत डाळ घालून सनी. खूप छान अशी लागते आपली भाकरी चपाती, तुम्ही यासोबत काही खा, खूप छान लागते. तर आजचा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.